हाय, हॅलो, नमस्कार, ओम नमः शिवाय, शुभ संध्या सगळ्यांना. आज आपण कुठे आले आहोत तर माझ्या मोठ्या मावशीच्या मुलाचं केक शॉप ओपनिंग आहे, तर तुम्हीही सामील व्हा आजच्या फंक्शनमध्ये. मला फंक्शनला यायला खूपच लेट झालं होतं. ओपनिंग, सत्यनारायण पूजा सगळं काही संपलं होतं, तर आम्ही सगळे बाहेर जेवायला निघालो. हे माझे भाऊजी आणि माझी लहानी बहीण आहे. तर आम्ही चार बहिणी आहोत. हळूहळू तुम्ही जसं माझे व्हिडिओ बघत जाल तसं तसं तुम्हाला प्रत्येकांची ओळख होईल. या इथे आम्ही सगळे जेवायला आलेलो आहोत. तर चला, तुम्हीही एन्जॉय करा आमच्याबरोबर.
तू जेव, मी घेऊन बसतो तुला.
नाही नाही.
बसू दे की हो.
कोंडर सरी मेलकाची.
बस बेटा.
ते पापड ते हातात बसते ते. कुठे गेली हो काकाला सांगा.
तिला.
सुटला.